नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर पाऊस आलेला आहे, वरद वरद छत्री लागली, वरद छत्री घेऊन आलेला आहे पावसात. तर तुम्हाला पाऊस दाखवते. खूप वेळ झालं पाऊस पडतोय. मोठा पाऊस झालेला. तर आता बघा, आता जरा कमी झालाय, पण खूप मोठा पाऊस येत होता. वरच पावसात भिजायला गेलाय बघा. ए ये वर तिकडं, भिजू नको. वरदला खूप आनंद झाला. तुमच्याकडे आलाय का पाऊस? आमच्या इकडे तर खूप मोठा पाऊस चालू आहे. तर इथेच व्हिडिओ संपवते.